नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. राज्यभरातून विविध संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या आहेत. याच पालख्यांचे सोलापूर जिल्ह्यातूनही स्वागत होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात येणाऱ्या पालख्यांचे कशा प्रकारे स्वागत होणार आहे आणि त्याचा बंदोबस्त कसा असणार आहे याबाबत आपण अकलूजचे DYSP Shirgaonkar साहेबांकडून माहिती जाणून घेऊया.
संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी 30 जून 2025 रोजी धर्मपुरी नातेपुते पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील धर्मपुरी या ठिकाणी पालकमंत्री व सर्व सोलापूर जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी त्यांचं स्वागत करणार आहेत. आणि 1 तारखेला सराटी या ठिकाणी अकलूज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पालकमंत्री आणि सर्व वरिष्ठ अधिकारी त्यांचं स्वागत करणार आहेत. यामध्ये टोटल 2 ॲडिशनल SP, 6 DYSP, 100 अधिकारी आणि 1720 पोलीस कर्मचारी यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 2 SRPF company आणि 2 RC platoon याच्यामध्ये समावेश असणार आहेत. यामध्ये यावर्षी ड्रोनवर पूर्णपणे नियंत्रण आणण्यासाठी ड्रोन गनचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणी विनापरवाना ड्रोन त्यामध्ये उडवू नयेत. त्याचप्रमाणे अपघात मुक्त वारी, निर्मल वारी, हरित वारी यासाठीही विशेष कसोशीने प्रयत्न केले जाणार आहेत. जे खिसेकापू लोक आहेत त्यांच्यासाठी, जे चोरी करणारे लोक आहेत त्यांच्यावर अगोदरच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील LCB पथकाचे कर्मचारी यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं असून ते जे रेकॉर्डवरचे आरोपी मिळून आले त्यांच्या योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिला तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्यावर कोणतीही अडचण येऊ नये यांना म्हणून निर्भया पथक हे त्या ठिकाणी कार्यरत असणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने वेगळी विशेष हे घेऊन प्रत्येक ठिकाणी EOT जे पथक आहे त्या ठिकाणी ते तयार करण्यात आलेले आहे इमर्जन्सी सर्व्हिसेससाठी, त्याचाही सर्व लोकांनी असं वापर करून घ्यावा.
वाहतूक मार्गात काय बदल असणार आहेत माळशिरस तालुक्यातील?
येस, माळशिरस तालुक्यामध्ये ज्या दिवशी फलटण तालुक्यामध्ये बरड या ठिकाणी पालखी असते, म्हणजे साधारण 29 तारखेला, त्या दिवशी आपण शिंगणापूर पाटी या ठिकाणावरून फलटणला जाणारी सगळी वाहतूक बंद करून ती शिंगणापूर पाटीमार्गे आपण ती वळवलेली असते. जशी पालखी पुढे येईल तशी मग 30 तारखेला पालखी नातेपुतेला असताना माळशिरसच्या इथं म्हसवड चौकातून वाहतूक डायव्हर्ट केली जाईल. ज्यावेळी पालखी माळशिरसला असेल 1 तारखेला, त्या दिवशी वेळापूर चौकातून पालखी वाहनं जे आहेत ते डायव्हर्ट केले जातील. सांगोला, महोद या साईडकडून ते हे केले जातील, दिघंची मार्गे ते वाहनं पाठवले जातील. अशा आपल्या तालुक्यामधील ही असणार आहे. त्याचा सविस्तर आदेशही महाराष्ट्र सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काढण्यात येणार आहेत. त्याची चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी देऊन तेही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा साहेब काय विषय आहे की पालखीच्या दर्शनासाठी ज्यावेळेस रांगा लागतात त्यावेळेस धक्काबुक्की होण्याचे प्रकार घडतात बऱ्याच वेळेस, मग तिथं कोऑर्डिनेशन राहत नाही. तर अशा ठिकाणी काय विशेष बंदोबस्त असणार आहे?
येस, यावर्षी आपण त्या ठिकाणी एक PI, 4 PSI आणि जवळजवळ 100 लोकांचा त्या ठिकाणी बंदोबस्त करून त्या ठिकाणी बॅरिकेटिंग रोपचा वापर करणार आहेत. विसावा बंदोबस्त म्हणून त्याला आपण हे केलेलं आहे आणि त्या ठिकाणी सुरळीत बंदोबस्त होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच नागरिकांनी त्यावेळी सहकार्य करणं गरजेचं आहे.
तालुक्यातील अकलूज प्रमुख गाव आहे, तर इथं सध्या पोलीस उपनिरीक्षकांची बदली रिटायरमेंट झाल्यामुळं उपलब्धता नाही, तर त्यांचे नेमणूक कधी होईल?
लवकरच त्यांची नेमणूक होईल. चांगला अधिकारी या ठिकाणी आणण्यासाठी आमचा विशेष प्रयत्न चालू आहे आणि SP साहेब ते पूर्ण करतील अशी आशा आहे.
पालखीच्या अगोदर होईल?
हो, 100%.
तर हे होते DYSP Narayan Shirgaonkar साहेब, यांनी पालखी संदर्भात सविस्तर माहिती दिली. महर्षी डिजिटल न्यूजसाठी सागर खरात, अकलूज.